कार्यसम्राट सरपंच समिता संतोष सुरोशी यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर तसेच चष्मे वाटप ग्रुप ग्रामपंचायत रायते पिंपळोली विद्यमान कार्यसम्राट सरपंच समिता सुरोशी यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 14/8/2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत मोफत आरोग्य शिबिर, मोफत चष्मे वाटप, शालेय विद्यार्थ्यांची मोफत आरोग्य तपासणी, वृक्षारोपण, सरपंच केबिनचे उद्घाटन, दिव्यांग विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, जिल्हा परिषद शाळा रायते व रायते हायस्कूल विद्यार्थ्यांना मोफत वह्या व शैक्षणिक साहित्य वाटप तसेच सरपंच चषक रायते येथे भव्य रबर बॉल क्रिकेट स्पर्धा तसेच सरपंच समिता संतोष सुरोशी यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचे आयोजन. आरोग्य शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी, डोळ्यांच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दातदुखी, रूट कॅनल, दाता संबंधित इतर उपचार, मुतखडा, मूत्राशयाचा खर्च रोग, लहान मुलांचे लघवीचे आजार, किडनीशी संबंधित सर्व आजार, तोंडाचा कॅन्सर, ब्लड कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर, प्रोस्टेट कॅन्सर, घशाचा कॅन्सर, किडनी आतड्याचा कॅन्सर, लिव्हर व्यापी आणि सर्व प्रकारच्या कॅन्सर समस्या, मणक्याचे ट्यूमर. आयोजक संतोष नामदेव सुरेशी, माजी सरपंच, संपर्क संघटक शिवसेना उबाठा कल्याण तालुका यांच्या प्रयत्नाने विविध कार्यक्रमांचे आयोजन. जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार, कल्याण ग्रामीण तालुका अध्यक्ष महेश पाटील, माजी सभापती माधुरी वाळिंबे, ज्येष्ठ शिवसैनिक बंधू जाधव, बाजार समिती सदस्य योगेश धुमाळ, शाहिद मुल्हा, भूषण जाधव, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका बोंदे मॅडम व परिसरातील इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. रवींद्र जाधव, कल्याण.
या गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ समिता संतोष सुरोशी यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने आज सकाळपासूनच अनेक उपक्रम ग्रामपंचायतचे उपसरपंच, मी स्वतः सदस्य आणि आमचे ग्रामसेवक यांच्या सर्वांच्या सहकार्याने वृक्षारोपणाचा कार्यक्रम सकाळी पार पडला. माननीय कार्यसम्राट आमदार यांच्या हस्ते सरपंच केबिनचं उद्घाटन झालं आणि शिबिराचं सुद्धा उद्घाटन करण्यात आलं. तसेच या कल्याण तालुक्या पंचायत समितीच्या माजी सभापती माधुरीताई वाळिंबे आणि उपतालुका प्रमुख बंधू जाधव यांच्या हस्ते शिबिराचं मोफत नेत्र तपासणीचं उद्घाटन झालं आणि सकाळपासूनच शालेय विद्यार्थ्यांचं वह्या वाटप असेल, शैक्षणिक साहित्य वाटप असेल, तसेच मोफत चष्मे वाटप असतील, हे सकाळपासूनच अगदी 9 वाजल्यापासून उपक्रम चालू होते आणि मोठ्या संख्येने आज लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला. तसेच आमच्या या उपक्रमाला साथ देऊन मोफत नेत्र तपासणीसाठी साकीब गोरे असतील, सत्यसाई प्लॅटिनमचे सर्व डॉक्टर्स असतील आणि आपले प्राथमिक आरोग्य केंद्र गोवेलीच्या राजलक्ष्मी मॅडम असतील, यांना आम्ही विनंती केली की आम्ही मोफत आरोग्य शिबिर इथं वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आहे, तर तुमच्याकडून काही सहकार्य भेटेल का? त्यांनी त्वरित आम्हाला होकार कळवला आणि औषधं तसेच गोळ्या ह्या सगळ्या त्यांनी पुरवल्या. आणि हे सत्यसाई प्लॅटिनमवाले जे डॉक्टर्स होते त्यांनी सांगितलं की जे जे मोठे मोठे आजार असतील, त्यांना ऑपरेशनची गरज असेल, म्हणजे हृदयरोग असेल, इतर अस्थिरोग असेल, इतर सर्व शस्त्रक्रिया अगदी मोफत केल्या जातील आणि मोफत तपासणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. आणि साकीबजी गोरे यांनी जी मोफत नेत्र तपासणी केली आणि चष्मे वाटपसुद्धा त्यांनी केलेले आहेत. तसेच माननीय आमदार यांनीसुद्धा वह्या, तसेच सोन्या पाटील यांनीसुद्धा वह्या आम्हाला मोफत विद्यार्थ्यांना पुरवलेल्या आहेत. आणि माझे मित्र, आमचे पुतणे मयूरजी सुरोशी यांनीसुद्धा, तसेच उद्योजक यतीन पुटेरे यांनीसुद्धा वह्या वाटप आम्हाला केलेले आहेत. मी सर्वांचं आणि मान्यवरांचं आभार व्यक्त करतो. असंच प्रेम आमच्या उभयतांवर असू द्या आणि गावाची सेवा करण्यासाठी आपण सर्वांनी मला जी संधी दिली त्याबद्दल सर्व मान्यवरांचं, पत्रकार बंधूंचं आणि सर्व मित्रपरिवार, हितचिंतकांचे मी त्यांना धन्यवाद देईन आणि पुन्हा एकदा आपला आभार व्यक्त करतो. आणि मला आवर्जून सांगावंसं वाटेल की आमचे ज्येष्ठ पत्रकार नारायण सुरोशी यांनी एक दोन दिवसापूर्वी मला सूचना केली होती. त्यांचाही वाढदिवस आम्ही एक नाविन्यपूर्ण शैक्षणिक साहित्य वाटप पूर्ण कल्याण तालुक्यामध्ये अनेक गरजू लोकांना वस्तू वाटप करून साजरा केला होता. त्यांनी एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्हाला दिला होता. घरपट्टी टॅक्समध्ये असेल किंवा पाणीपट्टी टॅक्समध्ये असेल तर सवलत काहीतरी दिली पाहिजे आणि त्याचा आम्ही आमच्या ग्रामसेवकांबरोबर चर्चा केली आणि लवकरच आम्ही नागरिकांना टॅक्समध्ये सवलत देणार आहोत, अशी मी ग्रामपंचायत वतीनं त्यांना ग्वाही देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवरांचे खूप खूप आभार, उपस्थित नागरिकांचे खूप खूप आभार. माझ्या वाढदिवसानिमित्त माझी खूप इच्छा होती. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम शाळेमध्ये साजरा करतच असतो, पण यावर्षी असं मनात इच्छा आली की आपण सर्व जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही हा आज अनुक्रमाने हा अनुक्रम राबवला आहे. शेवटी कसं असतं की शेवटी आरोग्य हे एक प्रत्येकाची जिम्मेदारी असते आणि गावचा प्रथम नागरिक म्हणून माझी ती मला जिम्मेदारी वाटली, त्याच्यामुळं मी हे कार्य करण्याचं संकल्पना मनातून व्यक्त केली आणि ती सर्व ग्रामस्थांच्या व सर्व आमच्या टीमच्या वतीने ती पूर्ण झाली. तसेच आमच्या गावचा जो विषय होता स्मशानभूमीचा, तो खूप वर्षापासून प्रलंबित होता आणि तो आता योग्य मार्गाने सुरळीतपणे पार पडून या महिन्यातच आम्ही त्याचे उद्घाटन सोहळा करतो. आणि आता जे महिलांसाठी जे आले आहे ते लेक लाडकी लेक बहीण योजना आणि त्या योजनेचे आम्ही 98% फॉर्म भरून झालेले आहेत. त्यामुळे माझ्या महिला भगिनींना आता हे पैसे त्यांच्या खात्यात पडणार आहेत, म्हणजे ते हक्काचे पैसे त्यांना मिळणार आहेत. त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते आणि इथे आले त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर जवळजवळ 100च्या वर लोकांची तपासणी झाली आहे आणि दिवसभर आणखी चालूच राहणार आहे. त्यामुळे आकडा तरी आता सांगता येणार नाही. संध्याकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत जेवढे होणार तेवढे करणार आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीचं अभिवादन करून आजच्या सत्कारमूर्ती समिताताई सुरोषे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. खरं तर अनेक वर्षापासून संतोष सुरोषे यांनी आमचे अतिशय मैत्रीचे संबंध, परंतु आता आमची बहीणच त्यांची मिसेस झाल्यामुळे आमचे ते भाऊजी झाले नाही. आणि अनेक वर्षापासून बघत असतो की सामाजिक क्षेत्रामध्ये ते काम करत असतात आणि आपल्या गावाचा विकास कसा होईल त्याकडे त्यांचा सदैव कटाक्ष असतो. आणि त्यात आता त्यांच्या मिसेस समिताताई त्या सरपंच झाल्यामुळे त्यांनी खऱ्या अर्थाने गावाला न्याय देण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय असा जल्लोष किंवा धांगडधिंगा न करता अतिशय चांगला पायंडा त्यांनी घातलेला आहे. समाजातील गरजू लोकांसाठी आरोग्य शिबिर असेल, शाळेच्या विद्यार्थ्यांना समाज विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तू असेल, असे अनेक उपक्रम त्यांनी हातात घेऊन चांगला असा एक उत्तम पायंडा घातलेला आहे. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि भविष्यात सुद्धा त्यांनी असंच काम करत राहावं, गावाचं नाव पंचक्रोशीमध्ये उंचावर उंचावर न्यावं ही त्यांना विनंती करतो आणि त्यांच्याकडनं हीच अपेक्षा ठेवतो. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.